सप्तशृंगी मोल्डिंगमध्ये आपलं स्वागत. सर्वात आधी आमच्या सप्तशृंगी मोल्डिंग परिवारातर्फे दीपावलीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला तर आपण एक घोडा काठीचं सांगतोय तुम्हाला. हे घोडा काठी म्हणजे हे बघा, आता हे दोन माळाचं आहे, त्याच्यात तीन माळाचा पण येतो. त्याच्यात हे नंदीवाला आहे, परत त्याच्यात घोडावाला पण बनतो, त्याच्यानंतर हे कळसवाला पण बनतो. असं बरेच 4-5 प्रकारचे आपल्याला कंजऱ्याचा पण बनतो. 4-5 प्रकारच्या अशा घोड्या काठ्या आपल्याकडे तयार होतात. जशी ऑर्डर गिरायकांची राहिली त्या प्रकारे आपण तयार करून देतो. याच्यात म्हणजे 2 माळ 3 माळ असं बनवता येतो. त्यानंतर हे पायात बांधण्यासाठी घुंगरू, डोंगरा देवांमध्ये याचा वापर आहे, पायात बांधतात आणि फार घुंगरू आपल्याकडं विकले जातात. एकदम एकदम आवाजदार माल, कासा प्युअर कासा पितळाचा माल आपल्याकडे बनतोय. त्याच्यानंतर हे आपला काटाळ आहे, शर्यतीच्या बैलांसाठी याचा उपयोग होतो. हे काटेरी लगाम, त्याच्यानंतर हे गोखरूचं लगाम. अशा प्रकारे आपल्याकडे माल पूर्ण प्रकारे तयार होतो. जसं ऑर्डर आली तसं त्या प्रकारे आपल्याकडे माल येतो. कोणाला लागत असल्यास स्क्रीनवरती नंबर येतो, कॉल करा.